आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या संदर्भात एक स्पेशल रिपोर्ट सहारा समाचारचा बघूया. नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार, मी संकेत अपाले. आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने अनेक राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांचा पक्षप्रवेश आपल्याला पाहायला मिळत आहे. होणाऱ्या महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्या आणि स्थानिक ग्रामपंचायतांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने वेगवेगळ्या पक्षातील मोठे मोठे पदाधिकारी हे राजकीय प्रवेश करीत आहेत. आपण बघतो आहोत की भाजप माजी मंत्री जगदीश गुप्ता यांनी नुकताच शिंदे गटामध्ये पक्षप्रवेश केला आहे, तर शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख सुनील खराटे यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आहे तथा स्वर्गीय संजय बंड यांच्या पत्नी प्रीतीताई बंड यांनी देखील शिंदे गटामध्ये प्रवेश केला आहे, तर माजी आमदार धाने पाटील यांनी देखील शिंदे गटामध्ये आपला पक्षप्रवेश केला आहे व भाजपाचे गडरेल यांनी सुद्धा शिंदे गटामध्ये पक्षप्रवेश केला आहे. आता जिल्हा परिषदेच्या अनुषंगाने अचलपूर तालुक्यातील सहकार क्षेत्रातील दिग्गज माजी जिल्हा परिषद सभापती सुभाषजी चित्रकार यांचा देखील भाजपामध्ये पक्षप्रवेश झाला आहे. यावेळी माजी खासदार नवनीत राणा, आमदार केवलराम काळे, आमदार प्रवीण तायडे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला. खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या या संपूर्ण निवडणुकीच्या अनुषंगाने झालेले हे पक्षप्रवेश निवडणुकीच्या निकालात बदल घडवून आणतात का हे पाहणं गरजेचं असेल. त्यासोबतच आगामी होणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने पक्षप्रवेश झाले आहेत हे जाणून घेण्यासाठीच आमचे सहारा समाचारचे प्रतिनिधी रुपेश परगुंडे यांनी घेतला आहे सविस्तर आढावा आणि सुभाषजी चित्रकार यांची बघूया सविस्तर मुलाखत.
नमस्कार, सहारा न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज the great भेट या कार्यक्रमाला अचलपूर तालुक्यातील सहकार क्षेत्रातले आणि राजकीय क्षेत्रातले दिग्गज सुभाष पाटील चित्रकार हे आपल्यासोबत जुळलेले आहेत. सुभाष पाटील चित्रकार यांचा परिचय द्यायचं म्हटलं की ते अनेक काळ ग्रामपंचायत सरपंचापासून तर जिल्हा परिषद सभापतीपर्यंत ते राजकीय क्षेत्रात होते आणि तसेच सहकार क्षेत्रात सुद्धा ते कार्य करत होते आणि अनेकदा त्यांनी सहकार क्षेत्रात ते कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सदस्य सुद्धा राहिलेले आहेत, संचालक, खरेदी विक्रीमध्ये संचालक सुद्धा राहिलेले आहेत आणि नुकतंच काँग्रेसची कारकिर्दीमध्ये त्यांनी अनेक पद भूषवले आणि आता नुकतंच माजी खासदार नवनीत राणा यांच्या समक्ष त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि भाजपमध्ये प्रवेश करून आता पुढील वाटचालीसाठी आपण त्यांच्याशी नेमकं भाजपमध्ये प्रवेश करण्याचं कारण काय आणि त्यांच्याशी आपण थेट संवाद साधणार आहे. आणि आपल्यासोबत अजय काका चित्रकार, सुभाष काका चित्रकार आपल्यासोबत जुळलेले आहेत, त्यांच्याशी आपण थेट थेट संवाद साधणार आहे. काका, आपण काँग्रेसमध्ये अनेक काळ घालवला आणि आता आपण नुकतेच माजी खासदार नवनीतजी राणा यांच्या समक्ष आपण भारतीय जनता पार्टीत पक्ष प्रवेश केला. काय सांगाल या संदर्भात?
आम्ही मूळच्या आमच्या वडिलापासून जवळपास वडिलाची समस्यामुळे आम्ही भाजपचेच कार्यकर्ते आहोत आणि भारतीय जनता पक्षातच आहोत. आजही मी भाजपचंच माझ्या अंगात रक्त आहे, कारण की मी माझे शिक्षण माझे पौरतल चालू असताना मी 3 दिवस राष्ट्रीय स्वयंसंघाचा त्यावेळेस कॅम्प केला होता. आणि माझा कार्यकाळ असा आहे की मी 84 मध्ये माझं मी ग्रामपंचायतमधून राजकारण चालू केलं. 84 ते 99 पर्यंत मी सतत 15 वर्ष ह्या गावाचा सरपंच होतो. अनेक गावचे आम्ही विकासाची कामे केली. त्यावेळेस फार फंड कमी होत येत होता, पण तरी आम्ही स्वतःच्या याच्यातून गोरगरीब लोकांचे किंवा रस्त्याचे काम करत होतो. आणि माझ्याजवळ त्या ट्रॅक्टर होता, त्या ट्रॅक्टरनं मी फंड कमी असल्याने त्या ट्रॅक्टरनं रेती वगैरे आणून आम्ही रोडचे काम करत होतो. आणि नंतर मला आम्ही समता पॅनलवर जिल्हा परिषदेच्या निवडणुका लढवल्या 1997 मध्ये. आणि आमचे मार्गदर्शक होते त्यावेळेस समजा अजय पाटील, आपला अजय पाटील टवलारकर किंवा सदा रणजित जयस्वाल. आणि त्यामध्ये आम्ही बाबा एक चिन्ह भेटाव त्यासाठी आम्ही RPIचे चिन्ह घेतले.
म्हणजे आपण काँग्रेस पक्षाशी काही संलग्न नव्हते आणि पॅनलवर लढले.
आम्ही काँग्रेस सदस्य, काँग्रेसचा आमचा काही संबंध नाही. आम्ही या पॅनलवर आम्ही एक किरण दिलीप शेळके राशेगाव असदपूर सर्कलमधून आणि मी स्वतः शिंदी सर्कलमधून निवडून आलो. चांगल्या होटाला आम्ही निवडून आलो. 550 त्यावेळेस मतदान कमी होतं, 550 मतांना मी निवडून आलो आणि किरण दिलीप शेळके हे चांगल्या मतांना निवडून आले आणि 2 सदस्य आम्ही जिल्हा परिषदमध्ये होतो. त्याच्यानंतर आम्ही त्यावेळेस आपल्या भाजप सेनेचाच महाराष्ट्रात सरकार होतं आणि त्यावेळेस सेनेचे मनोहर जोशी त्यावेळेस आपले महाराष्ट्राचे आपले त्यावेळेस मुख्यमंत्री होते. आणि त्यावेळेस असताना एक एक वर्षाचे जे निवडणूक येत, मग त्याच्यानंतर आम्ही पहिलेपासूनच भाजपचे जे 7 मेंबर सदस्य होते त्याच्यासोबत आम्ही जुळलो. आणि शेवटी आम्ही ज्यावेळेस निवडणूक औषध आणला आणि निवडणूक आली, जगदीश गुप्तांना आम्ही त्यावेळेस मदत केली. जगदीश गुप्तांना आम्ही जवळपास काँग्रेसचे त्यावेळेस 26 सदस्य असताना आणि 58 सदस्य पूर्ण जिल्हा परिषद असताना आम्ही जवळपास त्यांना 40 मतापर्यंत आम्ही जिल्हा परिषद आम्ही मतदान केलं आणि त्यावेळेस अविश्वासही आणला जिल्हा परिषदेवर. काँग्रेसचा आम्ही ज्या विद्यार्थी वाटाणे होत्या, उपाध्यक्ष ढेपे होते, हे आम्ही त्यावेळेस आम्ही औषध आणून मी त्यावेळेस सभापती झालो जिल्हा परिषद.
म्हणजे आपण जिल्हा परिषद सभापती सुद्धा राहिले आणि आपल्या इकडे खातं मला वाटतं आरोग्य आणि शिक्षण,
आणि आम्ही आरोग्य आणि शिक्षण खातं माझ्याकडे होतं. आणि असं असताना आम्ही पुष्कळसे लोकांचे कामं केले.
कोणते समस्या असो जिल्ह्यातल्या, त्यामुळे माझे त्यावेळेस आपल्या अडसड सोबत ज्या आमदार होते अरुणभाऊ अडसड, त्याच्यानंतर सर्व जेवढे जे जिल्हा जगदीश गुप्ता ह्या सर्व आमच्यासोबत आम्ही त्याच्यासोबत राहो. मी बीजेपीचा ओरिजिनल आहो. नंतर आमचं काय की कुटुंबातले काही एक भाऊ आमचे ते काँग्रेसमध्ये असल्याच्यानं आमचं थोडंसं हे झालं, पण तरी आम्ही यावेळेस भाजप आम्ही मूळचे भाजपचं आहो.
म्हणजे मुळात तुम्ही काँग्रेस म्हणजे भाजपीचा.
भाजपचे आमचे.
आता तुम्ही सभापती नंतर तुमचा कार्यकाळ गेला आणि त्यानंतर काकू मला वाटतं जिल्हा परिषदला निवडून आले होते.
त्याच्यानंतर 2007 मध्ये माझी सौ ज्योत्स्ना सुभाष चित्रकार या शिंदे सरकारमधून 2000 मतांना निवडून आल्या, पुष्कळच्या मतांनी निवडून, भरपूर मतांनी निवडून आल्या. आणि मी माझा सहकार क्षेत्र म्हणजे मी 94 पासून तर 2004 पर्यंत 10 वर्ष सतत खरेदी विक्रीचा अध्यक्ष राहिलो. आणि माझी मिसेस ही जिल्हा परिषद सदस्य 2007 ते 12 पर्यंत झाली. आणि 2007 मध्ये अतिवृष्टीमध्ये भयंकर पूर आला होता. आमच्या टवला शिंदीमध्ये खूप पाणी गेलं होतं. त्यावेळेस आम्ही त्यांना शासनाच्या मदत मार्फत पुष्कळची मदत केली. आजही सर्व शिंदे आणि आजूबाजूच्या लोकांना माहीत आहे की अक्षरशः सर्व लोकांना मदत केली. आणि तसे आम्ही कोणतंही काम असलं आणि सर्कलमध्ये कुठलाही कार्यक्रम असो, काही सुखदुःखाच्या घटना असो, आम्ही सतत आजपर्यंत त्याच्या तालुक्यातल्या कोणत्या असो, जिल्ह्यातल्या कोणत्या असो, आम्ही सतत आहे. आणि आता मी भाजपमध्ये प्रवीण भाऊ ताळे आमचे आमदार झाले, त्याचप्रमाणे केवळरामजी काळे आमदार झाले. दोन्ही माणसं खूप कामाचे आहेत. आणि मी प्रवीण भाऊ ज्यावेळेस जिल्हा परिषदमध्ये विरोधी नेते होते त्यांना मी काही कामं सांगितले होते लोकहिताचे, पण त्यांनी माझे कामं केले. आणि असेच माणसं आमचे असल्यामुळे आणि नवनीत राणाचं सुद्धा आम्ही काम केलं, सर्वचे कामं केले. पण काय आणि चांगल्या चांगल्या माणसासोबत आम्ही भाजपच्या सोबत जुळलो आहोत आणि आम्ही पुढे हमेशा भाजपसोबत राहू.
आपण सरपंच राहिल्या, सरपंच मध्ये गावाचा विकास केलेला आहे आणि आज आपण बघतो आहोत की विकासाची धुरा म्हणजे आपण शिंदे सर्कलमध्ये आणली होती आणि आजही चर्चेचा विषय राहतो. पण त्यानंतर आपण सरपंच राहिले, त्यानंतर जिल्हा परिषद सभापती झाले आणि एक निवडणूक आपण पथरोडमध्ये सुद्धा लढली.
पथरोडमध्ये मी निवडणूक लढली आणि माझं सर्कल नसतानाही मला भरपूरसे मतं भेटले आणि फार थोड्या वेळात फक्त तिन्ही आम्ही एका समाजात झालो होतो, त्याच्यामुळे पथरोडची सीट थोडी चुकल्यामुळे तिथे हजारो मतांना आम्ही निवडून आलो असतो. पण
पथरोड सारख्या भागात दुसऱ्या सर्कलमध्ये आपण ताकद लावली आणि 2 नंबरची मतं घेतली होती.
आणि आज दुसरं सर्कल असताना 2 नंबरच्या म्हणजे 1 नंबरच्या जवळपास मत घेतले. त्याच्यात ते भरपूर मतदान मला मिळालं आणि मी आपल्या तालुक्यात म्हणा की जिल्ह्यात मला सर्वच लोक ओळखतात आणि मी या चांगल्या लोकांसोबत आज नवनीतबाई राणा आहेत, रवी राणा आहेत, त्याच्यानंतर अनिल बोंडे आहेत आणि माझा भाचाही सुद्धा भाच्याने त्या दिवशी प्रवेश केला आणि मी घेतला. मी प्रवीण बोला म्हटलं मला प्रवेश घ्यायचा आहे, तर त्यांना वाटलं की बाबा हे वरुडमध्ये प्रवेश घ्यायचा नाही, म्हणे आपल्या इथं दुपारी कार्याचं उद्घाटन आहे, म्हणजे दुपारी प्रवेश घ्या. म्हणजे ठीक आहे म्हटलं बा.
काय सांगाल आपण, राजकीय क्षेत्रात असताना सहकार क्षेत्रातही आपला दबदबा आहे आणि सहकार क्षेत्रातले अनेक पदाधिकारी आपल्याशी जुळलेले आहेत, त्याचा कुठेतरी आपल्याला फायदा होईल आणि पुढेही निवडणुकीमध्ये आपण विजयी होईल, काय सांगाल या संदर्भात?
मी सहकार क्षेत्रात मी खरेदी विक्रीचा जवळपास 10 वर्ष अध्यक्ष होतो. त्याच्यानंतर माझी मिसेस सुद्धा 10 वर्ष सदस्य होती खरेदी विक्री संघाची आणि लोकांना चान्स मिळावा करता आम्ही ते पद मग नंतर सोडलं, आम्ही उभे राहिलो नाही आणि आम्हाला वाटलं की बा सर्वांनाच पद भेटले पाहिजे, सर्व एका जागी राहिले पाहिजे. सहकार क्षेत्रात आम्ही सर्व त्यावेळेस जुळलो होतो आणि त्यावेळेस माझे भाऊसाहेब पुंडकर सोबत चांगले संबंध होते. मी ज्यावेळेस सभापती होतो आणि अरुण भाऊ अडसड त्यावेळेसही माझा भाजपमध्येच त्यांनी मला प्रवेश केला, आम्ही घेतला होता. भाजपमध्ये आम्ही सीटा उभ्या करायला केल्या होत्या, पण ते या त्याच्यात हा जो हे आहेत तिथले अमरावतीचे ज्यावेळेस अध्यक्ष होते त्यावेळेस त्यांनी आम्हाला शिंदे सर्कलमध्ये काँग्रेसची आमच्या बीजेपीची सीट त्यांनी दिली नाही, आम्हाला जे आमच्या सोयीनं पाहिजे होती ती दिली नाही, त्याच्यामुळे आम्ही स्वतंत्र उभे राहिलो. आणि स्वतंत्र उभे राहिले असताना मी माझे सख्खे भाऊ चुलत भाऊ ते काँग्रेसने उभे होते, मी स्वतंत्र उभा होता. मी जवळपास त्यावेळेसही 2 नंबरवर होतो, त्यावेळेसही मी फार थोड्या मतानं म्हणजे गेलो. आणि म्हणजे मी स्वतःच्या वैयक्तिक आम्ही लोकांचे कामं करतो, कोणाच्या सुखात दुःखात कोणी कुठे येतो, काही आजारी राहो पळो हे पळो ते पळो, कोणचं काही संकट असलं सुखात दुःखात आम्ही त्यावर तयार राहतो.
आता आपल्या सर्कलमध्ये आता जिल्हा परिषदच्या निवडणुका होणार आहेत आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकीसाठी अनुषंगाने अशी चर्चा आहे की बा आता भारतीय जनता पार्टीची तिकीट मिळावं म्हणून आपण भाजपमध्ये प्रवेश केला आणि खरोखरच भाजपमध्ये आपण प्रवेश केला तर आपण जिल्हा परिषदेची तिकीट शिंदे सरकारमधून लढणार का?
हा मला समजलं की शिंदे सर्कलमधून बबलूभाऊ देशमुख उभे राहणार आहे म्हणून. मी म्हणतो तुमच्या सर्कलमध्ये 6 सर्कल आहे, तुमचा तालुका आहे, तिकडे समजलं की धनेगावचे हाडोळे उभे राहणार आहे, हे असंच आहे. अरे मी म्हणतो आमच्या सर्कलमध्ये काही याची गरज आहे का? आपल्या सर्कलमध्ये आपल्या तालुक्यात तुम्ही पाहा ना, आमच्या सर्कलमधले आमचे जे कार्यकर्ते आहेत, कार्यकर्ते आमचे जुळलेले आहेत, ते काय काय हे निस्तानभूत झाले आहेत काय? अरे तुमची ताकद असेल, तुमची ताकद असेल तर चला तुम्ही लढा, आम्ही तुम्हाला फाईट द्यायला तयार आहोत आणि मी स्वतः देतो फाईट. आणि कोणी म्हणजे त्याच्यासाठी मी
म्हणजे आतापर्यंत आपण पाहतो की बा आपल्या सर्कलमध्ये बाहेरच्या उमेदवार चालत नाही आणि स्थानिकालाच लोक प्राधान्य देतात. या अशा ह्याच्यात जर बबलूभाऊ देशमुख इथं आले तर त्यामध्ये म्हणजे कठीण परिश्रम होऊ शकते, कठीण परिस्थिती निर्माण होईल.
कठीण परिस्थिती बबलू भाऊ जर आले तर कठीण परिस्थिती होत नाही, कारण की पुणे सर्कलला आणि हे सर्कल जे आहे शिंदे सर्कल अमरावती जिल्ह्यात सर्वात गाजलेलं सर्कल आहे, जिल्ह्यात गाजलेलं सर्कल आहे. त्यात पहिले विजूभाऊ सोबतच आमची फाईट व्हायची. आणि आमचं जे सर्कल आहे, आम्ही निवडणुकीनंतर आम्ही खूप 5 सदस्य कोणी असो, आम्ही निवडून आल्यावर आम्ही आमच्या भाऊबंधीप्रमाणे वागतो आणि आम्ही असे काही इतर तालुक्यासारखे आमचे भांडण नाही आहेत. ह्या तालुक्या की बा माहीतच आहे सर्वांना, याचं त्याचं पटत नाही, त्याचं त्याचं पटत नाही. आम्ही फक्त राजकारणापुरतंच आम्ही आमचा विरोध असते. आमच्या इथं स्थानिकच उमेदवार चालते, बाहेरचा उमेदवार आमच्या इथं चालणार नाही, कारण की आमची सर्व एकजूट होणार आहे.
आणि आपला म्हणजे मतदार सर्कलमध्ये, आपल्या जिल्हा सर्कलमध्ये दांडगा संपर्क आहे आणि जुने आपण पदाधिकारी राहिले आणि विकासात्मक कामं सुद्धा केले, त्याचा तुम्हाला बेनिफिट मिळेल.
बेनिफिट मिळणार आहे, नक्कीच बेनिफिट मिळणार आहे. आमच्या इथं बाहेरचा उमेदवार चालत नाही, कारण की आमची सक्षम आहोत, आमचे कार्यकर्ते सक्षम आहेत.
बरं, आपण भारतीय जनता पार्टीत पक्ष प्रवेश केला, पण तिकीट मिळणार याची आपल्याला खात्री आहे?
मी भारतीय जनता पक्षात प्रवेश तिकीट मिळण्यासाठी नाही गेला, परंतु जर अशी जर वेळ आली तर मी उभा राहण्यास तयार आहे. किंवा मला जिल्हा परिषद तिकीट भेटलीच पाहिजे, मी उभा राहिलोच पाहिजे, ही माझ्यात अजिबात म्हणजे हे नाही आहे. कारण की भाजपच्या पक्ष जिवंत राहायला पाहिजे आणि भाजपचाच उमेदवार आला निवडून आला पाहिजे आणि प्रवीण भाऊजी आमची ताकद वाढली पाहिजे, केवळामची ताकद वाढली पाहिजे. याकरता मी कोणाच टोकाला जायला तयार आहे.
हे होते आपल्यासोबत सुभाष पाटील चित्रकार आणि यांनी नुकतेच आपल्या मुलाखतीमध्ये संपूर्ण राजकीय आणि सहकार क्षेत्रातला संपूर्ण आढावा दिला. आणि आपण जे सुरुवातीला म्हटलं होतं की मूळचे काँग्रेसचे, काँग्रेसमध्ये अनेक काळ त्यांनी घालवला आणि भाजपमध्ये पक्षप्रवेश केला आणि आता पुढे येणाऱ्या ज्या आगामी निवडणुका जिल्हा परिषद, त्या जिल्हा परिषदच्या अनुषंगाने त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला अशी चर्चेला विषय फुटलेला होता. पण मात्र त्यांनी सांगितलं की आता जिल्हा परिषद निवडणुका आहेत, परंतु पक्षानं जर तिकीट दिली तर आमची पूर्ण ताकद आम्ही तिथं लावू आणि माझ्या फाईटला कोणीही असो, चाहे बबलू देशमुख असो या कुठलाही मोठा पदाधिकारी असो, त्याला पाळण्याची ताकद आम्हीच ठेवणार आहे. आणि सोबतच म्हणजे शिंदे सर्कल म्हटलं की त्यांचा अनेक विकास कामाचा त्यांचावाला हे आहे आणि त्या पदाधिकारी सर्कलमध्ये प्रत्येक घरापर्यंत ते पोहोचलेले आहेत आणि तिथे ते पदाधिकारी कामही सुद्धा केलेलं आहे. आणि त्या सुद्धाच ते सर्कल जे असं आहे की बाहेरचा उमेदवार चालत नाही आणि स्थानिक उमेदवाराला प्राधान्य देते. अशातच त्यांना जर तिकीट मिळाली तर ती भाजपमध्ये 100% निवडून येण्याची शक्यता ते करत आहेत. आणि सोबतच पक्षप्रवेश करण्याचा मूळचा हेतू म्हणजे ते मुळातच भाजपच्या पेरणी म्हणजे याच्याशी प्रेरित झालेले होते आणि अनेक काळ त्यांनी भाजपच्या लोकांशी त्यांनी घालवलेला आहे. आणि नुकतंच प्रवीणजी तायडे जे आमदार आहेत यांच्यापासून त्यांनी अनेक कामं करून घेतले आणि जे जवळचे लोक होते आणि केवळरामजी काळे यांचा सहवास त्यांच्यासोबत चांगला होता आणि अशा माणसाला मदत करण्यासाठी ते भाजपमध्ये गेले आणि जर कदाचित तिकीट नाही मिळाली सुद्धा ते भाजपमध्येच काम करणार आहे आणि कुठंतरी गावाचा विकास करण्याची त्यांचा वाला दांडगा म्हणजे संकल्प आहे. जर कदाचित त्यांना भारतीय जनता पार्टीकडून जिल्हा शिंदे सर्कलमध्ये जिल्हा परिषद तिकीट मिळाली तर 100% निवडून येण्याची शक्यता त्यांनी दाखवलेली आहे. SAHARA समाजासाठी निलेश भालेरावसह रुपेश फरकुंडे, अमरावती.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.